औरंगाबाद खंडपीठाने महाराष्ट्रातील SC, नवबौद्ध, महार, मातंग व अनुसूचित जातीतील सर्व जातीच्या कामगारांना लाड पागे कमिटीनुसार असलेल्या वारस नोकरीच्या लाभाबाबत असलेली स्थगिती उठवल्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या पदाधिकारी व सफाई कर्मचारी यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून बुद्धवंदना घेऊन कर्मचाऱ्यांनी मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मनोगत व्यक्त करताना अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले म्हणाले, हा विजय संविधानाचा असून या निर्णयामुळे अनेक घटकातील कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य मनपा नपा फेडरेशन संघटना पदाधिकाऱ्यांचा पाठपुरावा महत्त्वाचा ठरला. फेडरेशनने तज्ज्ञ वकील नेमून या कर्मचाऱ्यांना न्याय दिल्याचे सांगितले. या संघर्षाच्या न्यायालयीन लढाईमध्ये ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, फेडरेशनचे प्रवक्ते गौतम खरात, बबनराव झिंजुर्डे, संतोष पवार, गणेश शिंगे, अनिल जाधव, बापूसाहेब सदाफुले, सतीश चिंडालिया यांनी योग्य तो पाठपुरावा करून समाजातील वारसदारांना न्याय मिळवून दिल्याचे सांगितले. यावेळी ट्रेड युनियनचे कार्याध्यक्ष योहान कानेपागोलू, खजिनदार अरुण म्हेत्रे, लक्ष्मण मुर्टे, रामचंदन शिवे, संतोष गायकवाड, नीलम गायकवाड, सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांनी व समाजातील मान्यवरांनी अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांचा ठिकठिकाणी यथोचित सत्कार केला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब संघटनेचे नेते सुधीर चंदन शिवे, वंचित बहुजन आघाडीचे नेते अनिरुद्ध वाघमारे, समता परिवाराचे केरबा जाधव, महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती संघटनेचे आशुतोष नाटकर, भीमराव लोखंडे यांनी अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.